कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा, आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षात उत्साहाचं वातावरण घेऊन आलेला मकर संक्रांत हा पहिला सण असतो. अगदी कडाक्याची थंडी आणि नवीन वर्षाच्या पहिल्या पंधरा दिवसात येणारा हा सण उत्साहाने भरलेला असतो. या सणात खाण्यासोबतच पतंग उडवण्याचा देखील आनंद असतो. पण मकर संक्रांत का साजरी केली जाते तेच आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मकर संक्रांत हा सण संपूर्ण भारतात उत्साहाने साजरा केला जातो. या सणाचं नाव देखील वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळं आहे. भारतात हा सण अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. महाराष्ट्रात मात्र हा सण मकर संक्रांती याच नावाने ओळखला जातो. मात्र तुम्हाला मकर संक्रांती हा सण नेमका का आणि कशासाठी साजरा केला जातो हे आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. या सणाचं काय विशेष महत्त्व आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा ज्योतिषात त्याला संक्रांत असं म्हटलं जातं. याच मकर संक्रांतीच्या मुहूर्ताला सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. या निमित्तानंच हा सण साजरा केला जातो. भारतात हा सण दरवर्षी चौदा जानेवारीच्या सुमारास साजरा केला जातो. याच सणामागचे काही पौराणिक महत्त्व देखील आहे. यंदा मकर संक्रांती ही चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला मकर संक्रांती साजरी केली जाणार आहे. पौराणिक कथेनुसार संक्रांत नावाची एक देवी होती. या देवीने शंकरासूर नावाच्या एका राक्षसाचा वध केला होता. म्हणूनच हा दिवस मकर संक्रांती म्हणून साजरा केला जातो. या दिवसाच्या नंतरचा दिवस हा करिदिन किंवा किंक्रांत या नावाने ओळखला जातो, कारण या दिवशी देवीने दैत्य किंक्रासुराचा वध केला होता. तसेच धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दार उघडते असे म्हटले जाते. म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य व दान हे इतर दिवशी केलेल्या दानापेक्षा अधिक फलदायी असते. यामागे कारणही तसंच आहे. कथेनुसार संक्रांतीपासून चांगल्या दिवसाची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो. त्यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते. मकर संक्रांतीच्या दिवशी शुद्ध तूप आणि शाल याचे दान केल्यास मोक्षप्राप्ती होते असं म्हटलं जातं. महाभारत काळात भीष्म पितामह यांनी देहत्याग करण्यासाठी मकर संक्रांतीचा दिवस निवडला होता. गीतेत सांगितले आहे की जो माणूस उत्तरायणात शुक्ल पक्षात देहत्याग करतो त्याला मुक्ती मिळते. मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायण होतात म्हणून हा दिवस लोक आनंद आणि उत्साहात साजरा करतात. श्रीमद भगवद्गीता तसंच देवी पुराणानुसार शनी महाराजांचे त्यांच्या वडिलांशी वैर होते, कारण सूर्यदेवाने त्यांच्या आई छायाला त्यांच्या दुसऱ्या बायकोचा संज्ञाचा मुलगा यमराजाशी भेदभाव करताना पाहिले होते. या गोष्टीने नाराज होऊन सूर्यदेवाने संज्ञा आणि त्याचा मुलगा शनी याला स्वतःपासून वेगळे केले होते. म्हणून शनी व छाया यांनी सूर्यदेवाला कुष्ठरोगाचा शाप दिला होता. अशा या मकर संक्रांती सणाविषयी अनेक कथा प्रचलित आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.